सांगली जिल्ह्यातील मिरज एम I D C हद्दीतील अमन प्लास्टिक या प्लास्टिकच्या भंगार गोडाऊनला आज भीषण आग लागली. आग भयंकर मोठी असल्यामुळे या गोडाऊनमधील लाखो रुपयांचं प्लास्टिक जळून खाक झालं आहे. अग्निशमन विभागाच्या पाच ते सहा बंबाच्या साहाय्याने आग विझवण्याचं काम सुरू आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आग मोठी असल्यामुळे आजूबाजूच्या परिसरात आगीचे आणि धुराचे लोट मोठ्या प्रमाणात पसरले आहेत. दरम्यान ही आग बघण्यासाठी नागरिकांनी या परिसरात मोठी गर्दी केली आहे. बचाव कार्यात अडथळा येऊ नये यासाठी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून लोकांना या ठिकाणाहून बाजूला काढले जात आहे. सुदैवाने या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही.
आज दुपारी मिरज एम I D सीमध्ये आग लागल्याची वर्दी अग्निशमन दलाला प्राप्त झाली. त्यानुसार तात्काळ मिरज फायर स्टेशनकडील दोन, सांगलीमध्ये तीन आणि कुपवाड एम I D सीकडील एक अशा एकूण सहा गाड्यांनी आग आटोक्यात आणण्याचं काम सुरू आहे. अ, आगीमध्ये प्लास्टिक मटेरियल अ, जास्त असल्यामुळे अ, आग विझवण्यास अडथळा येत आहे. तरी पण अग्निशमन दलाने अ, पाण्याचा मारा करून संपूर्ण आग आटोक्यात आणलेली आहे. आता कुलिंग ऑपरेशन चालू आहे. सदरच्या दुर्घटनेच्या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झालेली नाही आणि कोणीही जखमी नाही. आता आग पूर्णपणे अ, आटोक्यात आलेली असून कुलिंगचे काम सुरू आहे.
सध्या ना हे आगे.
आगीमध्ये जास्त करून अ, भंगारचं साहित्य, प्लास्टिक मटेरियल, कागद वगैरे असं जळालेलं आहे.
बस.
माझं नाव महेश कुमार मठ. आम्ही helpline emergency rescue foundation Sangli यांच्या वतीने इथल्या नागरिकांनी इथं आग लागलेल्याची माहिती दिली. तात्काळ आमची टीम इथं उपस्थित राहिली. त्याच्या अगोदरच इथं अग्निशामक विभाग सांगली, मिरज व कुपवाड हे अग्निशामक विभागाचे पण अधिकारी होते. त्यांच्याबरोबरीनं आम्ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहे. आता साठ ते सत्तर टक्के आग आटोक्यात आलेला आहे. अजून आमचा प्रयत्न चालू आहे. लवकरात लवकर आग आटोक्यात आणून संस्थेचे टीम सदस्य सर्व इथं उपस्थित आहे व अग्निशामकचे विभागाचे सर्व अधिकारी इथं उपस्थित आहे व सुंदर असं आग विझवण्याचं काम चालू आहे.